तीर्थक्षेत्र विकास आराखड्यातील निर्माणाधीन बांधकामाच्या गुणवत्तेकडे दुर्लक्ष, सांगितल्याशिवाय आठ आठ दिवस बांधकामावर पाणी टाकले जात नसल्याचे आरोप. कोटी रुपयाचे वाजणार बारा. संत शिरोमणी सेवालाल महाराज यांच्या समाधीने पुनीत झालेल्या तीर्थक्षेत्र Pohradevi मध्ये राज्य शासनाद्वारे शेकडो कोटी रुपयाचे विकास कामे सध्या केली जात असून या विकास कामाच्या गुणवत्तेसंदर्भात कोणीच बोलत नसल्याने बांधकाम कंत्राटदाराकडून मनमानी केल्या जात असल्याचे पुढे येत आहे. पुरोगामी विचारांचे क्रांतिकारी संत सेवालाल बापू महाराज, आदिशक्ती जगदंबा देवी, दिवंगत संत डॉक्टर रामराव महाराज यांच्या मंदिराचे काही ठिकाणी पर कोटाचे तथा फक्त निवास व मोठ्या सभागृहाचे शेकडो कोटी रुपयाचे बांधकामे तीर्थक्षेत्र Pohradevi परिसरामध्ये वे सध्या वेगाने सुरू आहेत. तीर्थक्षेत्र विकासाला चालना मिळण्यासाठी महाराज परिवारातील काही आणि काही इतरही नागरिकांनी आपल्या शेतजमीन विकास कामांना दिले आहेत. सिमेंट कॉन्क्रीटमध्ये उभारण्यात येत असलेल्या बांधकामावर निर्मिती दरम्यान व निर्मिती झाल्यानंतर काही दिवस पाणी टाकणे गरजेचे असताना त्याकडे संबंधित कंत्राटदार सोयीस्कर दुर्लक्ष करीत असल्याने शेकडो कोटी रुपयांची ही बांधकामे कशी मजबूत राहतील अशी व्यथा नाव न सांगण्याच्या अटीवर स्थानिक महाराज परिवारातील एका जबाबदार सदस्याने सांगितली. तीर्थक्षेत्र Pohradevi तील बांधकामाच्या गुणवत्तेकडे बांधकामाचे कंत्राट मिळालेले कंत्राटदार व ज्यांच्या अधीन हे काम करून घेतले जात आहे त्या शासकीय विभागाच्या अधिकारी कर्मचाऱ्यांची हेतुता दुर्लक्षाची बाब अधोरेखित होत आहे. Ashok Ratnaparkhi, Washim twenty four news, Manora प्रतिनिधी.